म्हणजे ज्या तुम्ही भागात जा असाल ते कुठल्याही भागात असं दिसत नाही की मागच्या वीस वर्षात नागरिकांना दिलासा मिळाला आहे. म्हणजे कुठेतरी शहरचं वाढतं नागरीकरण डोळ्यासमोर ठेवून ज्या समस्या निर्माण होतील, ज्या आज आहेत आणि भविष्यात होतील, त्याच्यावर आज काम करावं लागेल. त्यानंतर जेव्हा मी सतराला नगरसेवक झालो त्यावेळेस देखील आपण प्रत्येक बजेटला आपण त्याचा हेड ओपन करत होतो. सत्ताधाऱ्यांनी मला कुठेतरी त्या करण्यात खूप अडचणी आणल्या. तर जे प्रश्न दोन हजार चौदाला होते तेच एकोणीसला आहेत, तेच पोटनिवडणुकीला होते आणि तेच आज आहेत.
नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. आज आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघात आहोत आणि आपल्यासोबत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल कलाटे आहेत. सर, आपलं सर्वात प्रथम खूप खूप स्वागत आहे सिविक मिररमध्ये. महाविकास आघाडीकडून अधिकृत अशी उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल? प्रचार सुरू आहे, काय कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप मोठ्या प्रमाणावर जनतेची साथ मला मिळतीये आणि ती पावलोपावली चौकात ती जाणवतीये. पब्लिक पब्लिकला कुठंतरी चेंज हवा आहे आणि ती जी बदलाचे वारे, परिवर्तनाचे वारे ह्या मतदारसंघात वाहताना दिसत आहेत.
एकूणच काय सध्या रणनीती आखलेली आहे? प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये फिरताय, मतदारांकडे पुढे नेमके काय मुद्दे मांडतायत, काय मुद्दे घेऊन जाता तुम्ही?
मतदारांपुढे ह्या परिसरात असंख्य मुद्दे आहेत. म्हणजे आपण पाहिलं असेल की मागच्या वीस वर्षापासून ह्या मतदारसंघात एकाच परिवाराची सत्ता आहे, एकाच आमदाराची सत्ता होती. ते गेल्यानंतर त्यांच्या मिसेस झाल्या आणि आज त्यांचा भाऊ आला आहे. तर जे प्रश्न दोन हजार चौदाला होते तेच एकोणीसला आहेत, तेच पोटनिवडणुकीला होते आणि तेच आज आहेत. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे की राज्याचे माजी उप मुख राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री हे जेव्हा ह्या परिसरात आले तेव्हा त्यांनी तीच आश्वासनं परत दिली. म्हणजे ते विस त्यांना कदाचित विसर पडला की आपण चौदाला जे बोललो तेच आपण एकोणीसला बोललो, तेच आपण पोटनिवडणुकीला बोललो आणि तेच आपण कालच्या सभेत ह्या परिसरात त्यांनी ते वक्तव्य केलं की मी लाईट देतो, मी पाणी देतो, मी वॉटर टँकर बंद करतो, मी ट्रॅफिक प्रश्न सोडवतो. तर कुठेतरी तेच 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 ऐकून जनता देखील मला असं वाटतं आता काय ह्यांना कंटाळलेली आहे.
तेच मुद्दे मांडले गेलेत तुम्ही म्हणताय. नेमक्या मूळ समस्या या भागात काय आहेत? अद्यापही ज्या समस्या सोडवल्या गेलेल्या नाहीयेत अशा कोणत्या समस्या आहेत?
ह्या भागात मी तुम्हाला सांगतो की ट्रॅफिक हा खूप मोठा प्रश्न आहे. पाणी, दररोज पाणी, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी हा नागरिकांचा हक्क आहे आणि कुठंतरी ह्या हक्कापासून देखील ते वंचित आहेत. ह्या परिसरात मी तुम्हाला मी दोन हजार बारासाठी एक प्रपोजल दिलं होतं की आपण विशालनगर ते हिंजवडी एक फ्लायओव्हर करूयात. त्यानंतर जेव्हा मी सतराला नगरसेवक झालो त्यावेळेस देखील आपण प्रत्येक बजेटला आपण त्याचा हेड ओपन करत होतो, परंतु सत्ताधाऱ्यांनी मला कुठेतरी त्या करण्यात खूप अडचणी आणल्या. आणि आज जेव्हा मी सौदागरमध्ये फिरत होतो तेव्हा आज असं लक्षात आलं फिरताना की तो फ्लायओव्हर आज नाशिक फाट्यापर्यंत नेणे गरजेचं आहे. म्हणजे ज्या प्रमाणात ह्या ठिकाणी नागरीकरण होतं आहे त्या प्रमाणात नागरी सुविधा देखील पुरवल्या पाहिजेत. मग ते पाणी असेल, ट्रॅफिक असेल आणि वेगवेगळ्या भागात गेलं तर वेगवेगळे मुद्दे आहेत. तुम्ही रावेत परिसरात गेले तर अरुंद रस्ते, एकही गार्डन डेव्हलप नाही, रेड झोनचा प्रश्न त्या भागात आहे. तुम्ही सांगवी परिसरात गेले तर खूप मोठ्या प्रमाणावर दहशतीचं वातावरण आहे, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे. तुम्ही सौदागरमध्ये गेले तर नागरीकरण झपाट्याने वाढते. स्मार्ट सिटीच्या नावाखाली त्या त्या परिसरात फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. एका बाजूला स्मार्ट सिटी म्हणतायत, दुसऱ्या बाजूला पंधरा दिवसापूर्वी त्या ठिकाणी त्यांनी पंचेचाळीस कोटीचं रस्त्याचं टेंडर काढलं. म्हणजे कुठेतरी नागरिकांच्या पैशाशी खेळण्याचा प्रकार. तुम्ही काळेवाडीत गेले, रहाटणीत गेले तर त्यांना एकही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही, अरुंद रस्ते, प्रचंड कंजेशन, पाणी समस्या. म्हणजे ज्या तुम्ही भागात जा असाल ते कुठल्याही भागात असं दिसत नाही की मागच्या वीस वर्षात नागरिकांना दिलासा मिळाला.
या तर सर्व समस्या झाल्या. आता तुमचं नेमकं या मतदारसंघासाठी काय विजन असणार आहे? तुम्ही निवडून आल्यानंतर नेमकं मतदारांना काय देणार आहात, काय विजन ठेवून?
मी एकदा निवडून आलो, ह्या परिसरातल्या डेव्हलपमेंटच्या प्लॅनचं रिस्ट्रक्चरिंग करावं लागेल. एटी फोरला झालेला हा डी पी आहे आणि आज वाढतं नागरीकरण म्हणजे सर्वात प्रथम ह्या परिसरातल्या लागणारा ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देणे. ह्या परिसरात सर्व्हिस रोडसारखे रस्ते आहेत, वेगवेगळे फ्लायओव्हर्स आहेत, हे देखील पेंडिंग आहे. त्याचा फॉलोअप आम्ही मागच्या दहा बारा वर्षापासून घेतो. म्हणजे मी या महापालिकेत नगरसेवक म्हणून पाच वर्षे गटनेता म्हणून काम केलं. त्यामुळं रोजच्या रोज लोकांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी कुठेतरी आपण भरमसाठ टॅक्स वाढवतोय. जेव्हा आम्ही सांगत होतो की तुम्ही नागरिकांचा टॅक्स वाढवू नका, ह्या परिसरात मालमत्ता हस्तांतरण शुल्क हे महाराष्ट्रात नव्हे देशात सर्वात जास्त आहे. म्हणजे जर तुम्ही तुमचा फ्लॅट कोणाला विकला तर सेकंड ओनरला त्या ठिकाणी महापालिकेला खूप मोठ्या प्रमाणावर रक्कम भरावी लागते. सर्वात प्रथम तो रद्द करावा लागेल. ह्या परिस्थिती जशी मी ह्या प्रभागात पिंपरी चिंचवड शहरातली पहिली सी बी एस ई नॉर्म्सप्रमाणे शाळा बांधली महापालिकेच्या माध्यमातून, त्या धर्तीवर तुम्हाला शहरभर काम करावं लागेल. पाण्याची समस्या असताना खूप मोठ्या प्रमाणावर होती. ह्या परिसरात मी बावन्न त्रेपन्न कोटीचं पाण्याच्या कामामध्ये दोन चार पाच हायराईज टँक्स, पूर्ण वॉटर पाईपलाईन, इंटरनल कनेक्टिव्हिटी पूर्ण चेंज करून घेतली. म्हणजे कुठेतरी शहरचं वाढतं नागरीकरण डोळ्यासमोर ठेवून ज्या समस्या निर्माण होतील, ज्या आज आहेत आणि भविष्यात होतील, त्याच्यावर आज काम करावं लागेल.
या भागात आम्ही फिरलोय, दोन नद्या आहेत आणि त्या नद्यांच्या प्रदूषणाचा एक मोठा प्रश्न आहे, तर त्यासाठी काय करणार आहात?
पवना आणि मुळा ह्या दोन्ही नद्या खूप वर्षापासून प्रदूषित आहेत. गटनेता म्हणून आम्हाला पुणे महानगरपालिकेत प्रेझेंटेशनला बोलवलं होतं.
मी होतो, त्या त्यावेळेचे महापौर होते, आम्ही सगळे होतो. ज्यावेळेस आम्ही पुण्याचं प्रेझेंटेशन मा सांग पाहिलं त्यावेळेस आम्ही सांगितलं असं आमच्याकडे देखील करा. त्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी आले, पाहणी केली, प्रेझेंटेशन केलं. परंतु दुर्दैवाची गोष्ट, त्यात एकच टेंडर झालं की साईडनं पाण्या पाईपलाईन टाकले, जवळजवळ अडीचशे कोटी त्यांनी त्या नदीतनं ती पाईपलाईन टाकली. म्हणजे कुठेतरी भ्रष्टाचारासाठीच ते केलं गेल्यासारखं वाटतं, कारण की त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि आजही सर्व सर्व गोष्टी ॲज it is आहेत. म्हणजे सत्ताधारी म्हणून मागच्या वीस वर्षात ह्या भागातला आमदार, मागच्या सात वर्षात महापालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे भाजपा, म्हणजे सर्व आघाड्यांवर ह्या लोकांना कुठे यश आलं नाही.
एकूणच आता आपण जर पाहिलं तर या भागात आय टी एन्स जे आहेत ते जवळपास वीस बावीस टक्के I T एन्स आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचलात का आणि त्यांच्यापर्यंत काय त्यांचा काय प्रतिसाद आहे? जसं आपण पाहिलंय की I T hub जे आहेत ते पण शेजारीच आहे, तर ते स्वतः शरद पवारांनी या भागात आणलेला आहे, त्यामुळे त्याचा काय फायदा होईल?
I T एन्स खूप मोठ्या प्रमाणावर मित्रासारखेच आहेत आम्हाला. आम्ही जवळजवळ सर्व समवयस्क असल्यामुळे चर्चा होतात, त्यातनं अडचणी आपण काढतो. मग ते ट्रॅफिक असेल, त्यांना फार मोठ्या प्रमाणावर सोसायट्यांमध्ये पाण्याची बिलं त्यांना खूप मोठ्या प्रमाणात द्यावी लागतात टँकरची. तर सर्वात प्रश्न आपल्याला रोज दररोज पाणी दिलं, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी दिलं तर कुठंतरी तो नन होईल, म्हणजे जवळजवळ कमी होईल. दुसऱ्या बाजूला आमदार म्हणून मागच्या वीस वर्षामध्ये एकाही सोसायटीत, म्हणजे आमदार निधी जो असतो तो पार्ट वेगळा, परंतु एक विशेष निधी जो आमदारांना मिळतो, तुम्हाला पिंपरीला गेले तर ती कामं दिसतील, परंतु आमदार म्हणून सोसायटीच्या आतमध्ये मग तो सोलर असेल, इंटरनल रोड्स असतील, जी काही मदत कर करता येईल ती आमदार म्हणून जगताप परिवारांकडनं मागच्या वीस वर्षात केली गेली नाही. कुठेतरी लोकांना त्याच्यापासून वंचित ठेवलं गेलं. म्हणजे नगरविकास खात्याच्या अंकित असतात, विविध खात्याच्या अंकित ते हेड्स असतात, ते त्याच्या त्या माध्यमातून सोसायट्यांमध्ये आतमध्ये कामं करता येतात. पूर्वी काय व्हायचं, सोसायटीच्या आतमध्ये आमदार फंड देता येत नव्हता, तो मला वाटतं आता दोन तीन महिन्यापूर्वी त्यांनी केला. त्या व्यतिरिक्त एक विशेष निधी मिळतो, तो निधी कुठल्याही सोसायटीत, कुठल्याही चिंचवड विधानसभेत तो खर्च केला गेला नाही. आणि कुठेतरी मला वाटतं नागरिकांची आमदारांकडनं खूप मोठी फसवणूक झाली.
हे आय टी एन्सचे प्रश्न झाले. आता आगामी काळामध्ये काय विजयाची समीकरणं असणार आहेत?
ह्या मतदारसंघात मी बदलाचं वारं का सांगतोय, कारण की मी तिसऱ्या चौथ्यांदा पब्लिक समोर येतोय आणि मागच्या तिन्ही वेळेस लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे, परंतु मला काही कारणास्तव अपक्ष लढावं लागलं. पण आज माझ्या पाठीमागं आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदरणीय राहुलजी गांधी आहेत, आदरणीय अरविंद केजरीवाल आहेत आणि विशेष म्हणजे ह्या परिसरातली जनता आहे की ज्यांना बदल हवा आहे. म्हणजे एका बाजूला एक शेट इलेक्शन लढतोय आणि दुसऱ्या बाजूला माझ्यासारखा एक कार्यकर्ता इले इलेक्शन लढतोय. मी आपल्या माध्यमातून उमे समोरच्या उमेदवारांना ओपन चॅलेंज चॅलेंज देतो की तू ओपन डायसवर या, की आपण एकदा डिस्कस करूयात की लोकांनाही कळूयात की हा अचानक राजकारणात आलेला माणूस की जो फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर इलेक्शन लढायला आला आहे आणि दुसऱ्या बाजूला असा कार्यकर्ता आहे की जो मागच्या वीस वर्षापासून काम करतोय, तो तीन वेळा विधानसभेला सामोरा गेला आहे, जो नगर नगरसेवक म्हणून काम केलं आहे, ज्यांनी गटनेता म्हणून काम केलं आणि त्याची कामं या परिसरात दाखवण्यासारखी आहेत. म्हणजे मी काम मी माझ्या भावाने केलेली कामं दाखवतोय, परंतु त्यांनाही आव्हान आहे माझं की तुम्ही महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून चिंचवड विधानसभेत कुठलं मोठं काम केलं आणि काय केलं, म्हणजे जेणेकरून आज जी परिस्थिती या मतदारसंघात आहे की एका बाजूला एक कार्यकर्ता धडपडतोय, एका बाजूला एक कार्यकर्ता लिगसीतनं आलाय आणि हे होत असताना कुठेतरी जनतेची फसवणूक किती मोठ्या प्रमाणात, म्हणजे आता लोकांमध्ये असंही असंही बोललं जातं की आत जगताप परिवार हा साम्राज्य टिकवायला आलाय आणि राहुल कुठेतरी लोकांची कामं करण्यासाठी धडपडतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. असं जरी असेल तरी वेगवेगळ्या योजना आपण पाहिलं, अनेक योजना काढलेल्या आहेत आणि त्याचा नेमका या सर्व ह्याच्यावर काय परिणाम होईल किंवा काही फरक पडेल का?
नाही नाही, बिलकुल फरक नाही पडणार. ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचल्या पाहिजेत आणि जनतेला माहिती आहे ह्या योजना कुठल्या आहेत, तर ही कुठेतरी आमचेच पैसे परत आम्हाला दिलेले आहेत. एका बाजूला योजना करायची आणि एका बाजूला प्रचंड प्रमाणात महागाई करायची. शंभर रुपयाचा ॲफिडेविटचा स्टॅम्प पाचशे रुपये करायचा, म्हणजे हे हाताने द्यायचं आणि हे हाताने घ्यायचं, आणि हे कुठेतरी जनतेला हे आता लक्षात आलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, नागरिक मतदारांना नेमकं काय आवाहन कराल? अगदी काही दिवस राहिलेले आहे, मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की आपण सुज्ञ नागरिक आहात, ससत विवेक बुद्धीला अनुसरून प्रत्येक गोष्टीच्या बारकाईने अभ्यास करा, दोन्ही बाजू तपासा आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला एकदा तुम्ही काम करण्याची संधी द्या. समोर एका परिवाराला तुम्ही चार चार पाच पाच वेळा संधी देता, परंतु माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या.
नक्कीच, धन्यवाद सिविक मिररशी संपर्क साधल्याबद्दल. पुण्यावरून मोना अनपुरे, सिविक मिरर.